प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर किंवा औरंगजेबाची अवलाद आहे मुघलांची अवलाद आहे अध्यक्ष महोदय हे स्पष्ट झालं पाहिजे अध्यक्ष आम्हाला या अध्यक्ष महोदय या सभागृहाचे सदस्य खाली बसा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या सभागृहाचे सदस्य जर अशा पद्धतीने या महाराष्ट्राला आणि या देश धर्माला हिरवण्याचा प्रयत्न करत असतील तर अध्यक्ष महोदय बिलकुल सांग केलं जाणार नाही ठीक ना आहे ठीक आहे खाली बसून घ्या हो सगळे एकत्र बोलून कसं चालले देतो एक... बसा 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 थांबा जरा बोला अध्यक्ष महोदय हॅलो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या अशा औरंगजेबाची अवलाद आली नाही वाटत असले अवलादि आहे ना अध्यक्ष महोदय असल्या अवलाद आपल्या सभागृहात आणून ठेवल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय औरंग औरंगजेबा औरंगजेबाचं करणार आहे या असले औलादी रस्त्यावर येऊन ठेचल्या पाहिजे अध्यक्ष महोदय छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अध्यक्ष महोदय धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली ते आमच्या राजाकडे आमच्या धर्माच्या म्हणून पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्करला पण धर्म बदलला नाही असं या औरंगजेबाच्या औरंगादींना आपल्याला ठेचून काढलं पाहिजे अध्यक्ष महोदय याला सभागृहात घेतलेला पाहिजे अध्यक्ष महोदय हा हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्या समाजाचा समाजाचं मतदान मिळावं धर्म अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय गव्हर्नमेंट अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मुंबई ब्लास्ट बॉम्ब मधल्या खटल्यामध्ये एक आरोपी होते या काल महाराजांचे हाल हाल करून छत्रपती ज्यांची हत्या केली ज्या औरंगजेबने तुळजापूरचं भवानी मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला हिंदूंवर झिजिया कर लावण्याचं काम केलं काशी विश्वनाथचा के, मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं त्या औरंगजेबाचं कौतुक हा आबू आझमी या ठिकाणी करतो हे कृत्य कृत्य देशद्रोही होतो आहे ज्या वेळेला काशी विश्वनाथ कॅरिडॉरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होत त्यावेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते जेव्हा जेव्हा या देशामध्ये औरंगजेब जन्माला येईल त्यावेळे त्या औरंगजेबाला नष्ट करण्याकरता छत्रपती महाराज जन्माला येतील हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत आणि आपलो आज मी त्या औरंगजेबाच कौतुक त्याच्याविषयी चांगले उद्गार माझ्या दोन मागण्या आहेत त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या विरोधात बोलणाऱ्या या माणसाला विधिमंडळाचं अधिवेशन होईपर्यंत सस्पेंड करा ही माझी मागणी या निमित्ताने मी आपल्याकडे दोन मागण्या करतोय गुलाबराव पाटील जी बोला अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये अशी काही रीत झालेली आहे मागच्या काळामध्ये एम आय एम चे आमदार या ठिकाणी म्हटले होते की इस देश रहना होगा तो वंदे मातरम काय नागो तर त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही या लोकांनी काय षडयंत्र असलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं इथं मुलं पैदा करायची इथली हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची अध्यक्ष महोदय अशा लोकांना या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील औरंगजेबाची बढाई मारत असतील काशी से कला जाती मथुरा में मस्जिद बनती अगर एक छत्रपति ना होते तो सबकी सुन्नत होती अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बदला असे जर उद्गारे औरंगजेबाची अवलात काढत असतील तर अध्यक्ष महोदय यांच्यावर देशगृहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे अध्यक्ष महोदय ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथे धर्मांतर केले किती लोकांना वाटवलं किती मंदिरं उद्ध्वस्त केली अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते अध्यक्ष महोदय हे सभागृह आहे हे धार्मिक सभागृह नाहीये हे सभागृह कायदा झालं सभागृह आहे इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष मोदी हो ते निषेधार्थ आहे म्हणून आबोआवर कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे सुधीर भाऊ ज्या सदस्यांनी औरंग्याची म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या एका महान व्यक्तींनी जे सांगितलं की हरामखोर शब्दाचा अर्थ नॉटी होतो जो औरंग्या जो औरंग्या आपल्या बापाला जेलमध्ये टाकणारा दारा शुकोहला हो मारणारा त्याच उदाती कारण होऊ शकत अध्यक्ष महाराज खरं तर आज निर्णय केला पाहिजे औरंगेज ती तुटकी फुटकी कबर तोडण्याचा ज्या औरंग्याने या राज्यामध्ये अध्यक्ष महाराज छावा चित्रपट त्यांनी पाहिला इतिहास ऐकला आणि अध्यक्ष महाराज ज्यांनी जिजिया कर गा हिंदू महिलांवर अत्याचार केले अध्यक्ष महाराज त्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी एखादा सदस्य मताच्या राजकारणासाठी तुष्टीकरणासाठी खुर्चीसाठी मनात पापी विचार आणत असेल तर अध्यक्ष महाराज धर्म चक्र प्रवर्तनाय तुमच्या बस्तकावर लिहिलाय समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे तुम्ही संविधानाचा दानपट्टा काढा आणि संविधानाच्या दानपट्ट्याने अशा विचाराचे तुकडे तुकडे करा जर आज आम्ही करू शकलो नाही छत्रपती शिवाजी महाराज हा तर त्या मोगांच्या त्या वातावरणामध्ये जाऊन औरंग्याच्या दरबारात म्हणायचा की दरबार तेरा है। आवाज दख्खन के शेर का है आज आम्ही तर लोकशाही मध्ये आहोत त्या सदस्यांना निलंबित केलं पाहिजे पुन्हा या देशामध्ये कोणी हिंमत करता कामान नये कोणी हिंमत करता कामान नये जय भवानी जय शिवाजी साथ जय करू अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती आहे चला निलंबित केला ठीक आहे चला पुढे जाऊया बाय नाही असं नाही चाललं सन्माननीय अध्यक्ष महोदय मी <clears throat> महाराष्ट्र विधानसभा नियम सत्त्याण्णव अन्वय आपल्याकडे सदन प्रस्ताव दिलेला आहे हे असं चालणार नाही तुम्ही जागेवर बसा तुमचं ऐकून घेतला ऐकून घेऊ दे ना मला ऐकून तर घेऊ दे काय बोललो काय लक्ष देऊ जागेवर बसा जागेवर बसा जागेवर बसा सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे मंत्री महोदयांचं होते काय अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं औरंगजेबाचं उदास अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न होतोय त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या व्यक्तीला निलंबित केलं पाहिजे आमची मागणी आहे सदस्यता निलंबित करा ते नेहमी आपण पुढे मग बघतो नाही अध्यक्ष महोदय ज्या व्यक्तीनं ज्या व्यक्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास दिला ज्या व्यक्तीनं छत्रपती संभाजी महाराजांना त्रास दिला त्या व्यक्तीचा आदरपूर्वक उल्लेख जर या सभागृहामध्ये किंवा सभागृहाचा बाहेर होणार असेल तर त्याचं निलंबन झालं पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमची मागणी आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण मला संधी दिली होती आणि सभागृह अडजंट झाला या सभागृहामध्ये एक गंभीर असा विषय या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आलेला आहे अध्यक्ष महोदय आम्ही स्पष्टपणे पर... मी मी तुमचीच बाजू मांडतो आणि म्हणून अध्यक्ष मोदय जागेवर बसाव आहे सत्यान्न अनवे जागेवर बसा त्याचा विषय सुद्धा आता अध्यक्ष महोदय जागेवर बसा सुरुवातीला माझा विषय मांडण्यापूर्वी जागेवर बसावा की अशा पद्धतीने सतराव्या सत्ताम असं चालू शकत नाही हे बघा तुमच्या ह्या विषयात तुमच्या भावना गंभीर आहे याची मला कल्पना आहे केंद्रामध्ये सरकार तुम के असं कामकाज चालू शकत नाही सरकार तुमचं असं कामकाज चालू शकत नाही असं कामकाज चालू शकत नाही हे सगळी नाटक अध्यक्ष कारवाई करा करायला कारवाई हिंदावर बसा तुम्हाला समाजामध्ये लढवायचं आहे समाजामध्ये वादंग करायचं आहे बघा वीस मिनिटं झाली आहे अरे कारवाई अबोध कारवाई करा सभागृहाची बैठक अर्ध्या तासासाठी तहकूब केली जात आहे साहेब बोलतो अध्यक्ष महोदय साहेब बोला अध्यक्ष महोदय बोला धर्मवीर छत्रपती धर्मवीर संभाजी छत्रपती शिवाजी जय भवनी की आणि सर्वप्रथम धर्मरक्षक स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या शब्द मी संधी मिळणार नंतर बोला नंतर बोला, नंतर नंतर बोला। नंतर शिंदे साहेबांचं उद्या त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महोदय बोला काल धर्मवीर मी बोलतो बोलल्यानंतर बोला ना आधी बसल्याशिवाय कशी संधी मिळेल मी बोलल्या तुम्ही खाली बसा तुम्हाला संधी मिळेल भास्कर जाधव मी बोललो की तुम्ही बोला जाधव साहेब तुम्हाला संधी मिळणार आहे देणार बसल्याशिवाय कशी मिळेल संधी अरे सुनील मी बसल्यानंतर देखील मंत्री बोलतो त्यांचं बोलणं झाल्यानंतर जाधव तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महाराज काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकरच म्हणजे औरंगेब तुम्हाला बोलायचं नाही बोलायचं मी बोलल्यावर ना धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंगेच गोडवे या ठिकाणी अबू आजमीने गायलं खरं म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे अबू आजमीचा धिक्का या ठिकाणी आणि म्हणून आबू आजमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होत आणि म्हणून त्यावेळे देखील हा वारंवार आबू आजमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक आत्म म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपला प्राणांच बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा महाराजांचा शिवाजी अपमान करणं म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही देशद्रोही आणि म्हणून या देशद्रोहाचा देशद्रोहाला या सभागृहामध्ये दे बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा रईस छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराज हलाल केला चाळीस दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे नख काढले त्यांची जीभ छाटली अंगाची सायटी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या हर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचं अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढा सांगतो देश धर्म पर मिटनेवाला ते धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था एकी शंभू राजा था एकी शंभू राजा था अरे ये शंभू राजा ने शंभू राजा ने 9 वर्षा मध्ये 9 वर्षात 69 लढाए जिंकल्या सत्तर लढाया अरे लाज अटली बाई दे पहिले आणि तुम्ही लोक या ठिकाणी एकोण सत्तर या या औरंगजेबाने आपली मंदिरं तोडली तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचा बलात्कार झाले आणि असा हा माणूस हा औरंगजेब या औरंगजेब तो बापाला कैद केलं मुलाला मारून टाकलं सत्तावीस लोकांना मारलं क्रूर कर्मा कर्मान याला निलंबित झाला पाहिजे दे। याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अबू आझमी निलंबित झाला पाहिजे दे। आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे सर भास्करला देऊ का भास्कर जाधव मग त्याला सभागृहाचं कामकाज पंधरा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे मांडलेलं आहे की ज्या आबू आजमीनं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजे यांचा अपमान केलाय आणि औरंगजेबाचं उदातीकरण केलंय त्याला निलंबित करावं आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या मागणीला आम्ही सगळं सभागृह आम्ही पाठिंबा देतोय आणि म्हणून आबू निलंबन करावं ही आमची सगळ्यांची मागणी आहे आपण आपण जागेवर बसणार आहात का जागेवर बसणार आहात का सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे बुधवार दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सभागृहाची बैठक भरेल